सगळ्यांना हा माझा आहे तिसरा ब्लॉग. आमचा मंदिर धुण्याचा कार्यक्रम आहे. तर तुम्ही पाहू शकता आता सगळे लेकरं मंदिर धुवायला लागले आहेत, सगळे धुवायला लागलेत मंदिर. अं, फक्त गणपतीला राहिले दोन दिवस आमचे. मंदिर आमचं चालू झाले धुण्यात आता. तुम्ही पाहू शकता सगळी मुलं. आता वाजले आहेत रात्रीचे किती, साडेदहा साडेदहा वाजल्यात आता. तर मंदिर धुणार बारापर्यंत सगळं सजावट. आणि उद्या काय आपलं, उद्या लाईटिंग काम होणार आहे. उद्या शंभर टक्के उद्या लाईटिंग काम होणार आहे. उद्या करतो लाईटिंग काम. हा धुतो मंदिर, दाखवतो तुम्हाला जेवढं होईल तेवढं.
Five minutes later.
पाहू शकता हे आमचे अध्यक्ष आहेत, खूप लाजतात हे अध्यक्ष, म्हणजे बालमित्राचे अध्यक्ष आहेत आमचे. मग कॅमेऱ्यामध्ये बाईक हास, बायकोला बघून हास. आता वाजल्यात रात्रीचे अकरा. झाल्यात काम, थोडेफार राहिले आहेत. ग्राउंडचं झालंय, तुम्ही बघू शकता. ग्राउंड पूर्ण क्लीन झालं, कलर काम पूर्ण क्लीन झालं. झालं आता मंदिर. आता उद्या सकाळी लाईटिंगवाला येईल सकाळी नऊ दहा वाजता, तो पण ब्लॉग करतो मी. आता पूर्ण होणार नाही माझा ब्लॉग, स्टँड आणलं नाही कारण का मोबाईलचं मी तरी ठेवतो कुठे तर मोबाईल. मी पाणी मारायचं चालू आहे मंदिरात, घासून झालं सगळं. हो कसं मध्ये येतं कुठं मोबाईल आहे भाऊ हातात माझ्या. हे आमचे माळी आहेत
काय
माळी, तुम्ही पाहू शकता यांचं तोंड. सौरभ पोरे, अरे सौरभ, अरे ब्लॉग माझा व्हायरल झाला विला आली पोरगी तर कुठला रिश्ता बिस्ता.
पण माझा तोंड दिसतंय का त्यात?
आता घासून झाले सगळं निर्म्यानी. आता पाण्याचं चालू आहे धुणं. धुवून झालं की एकदा पुसून घ्यायचं.
आम्हाला नका दाखवू तुम्ही, तुमचं तुम्हीच करा.
आणि बोल बोल की बोल ना,
आम्ही काम करतोय आता, बोलू शकत नाहीत.
बोल
मला एकट्याला काय दाखवतो, ह्यांना बी दाखव की.
बोल.
जेवलाव का? जेवण करा, सुखी राहा.
हे विवेक विवेक
काय पण करा फक्त सूरज चव्हाण गुलीगत बुक्की टिंगू.
नमस्ते नमस्ते.
येडा गांडी
शॅम्पू भैया ना.
शॅम्पू भैया,
फोकस ऑन शॅम्पू भैया,
फोकस ऑन शॅम्पू भैया.
कॅमेरामॅन फोकस ऑन ऋषी भैया. कोण? रितेश.
अरे व्हिडिओ चालू आहे.
जरा कलर काम पण झालंय एकदाच.
हा भैया, आता शॅम्पू भैया डान्स करणार आहे, त्यांच्यावर फोकस.
आता पाणी एकदा मंदिर धुतलं का, मंदिर धुतलं की आतला मंदिर पुसून घ्यायचं, कारण का आत पाणी मारू शकत नाही ना मूर्तीमुळे. चला पाहू आता हळूहळू.
Two thousand years later.
आता आमच्या गण- मंदिराचं काम चालू आहे डेकोरेशनचं. तर इथं आहेत Yash Muke. या बा, हे हेच तुमचे ते ब्लॉगर ब्लॉगर यश राजमुखे, त्यांचे कार्यकर्ते श्री प्रवीण बरवळी कार्यकर्ते
मला ब्लॉग बनवतो खरं इकडं.
इथं आहेत.
Yash Muke, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आणि ब्लॉग हा कालचाच आहे, कारण का काल माझी लो बॅटरी झाली आणि पूर्ण ब्लॉग घेता येत नाही मला. तर आज तुम्ही पाहू शकता मंदिर लाईटिंग आणि सजून झाले, पूर्ण सजवून काम चालू आहे. तुम्ही पाहू शकता लाईटिंग झाले सकाळीच. आज माझ्या जरा बॅटरी चार्ज प्रॉब्लेम आणि लाईट नव्हते इथं. बघू शकता लाईटिंग लावलेत सगळे. हा एक हॅलोजन, इथे एक, हो शार्दूल मालक आमचे. लाईटिंग झाली सगळी. ती सगळे पुणेरी आलेत, पुणेरी इथं. आणि इथं मंदिर सजवायला चालू आहे. साईजी नमस्कार.
शेर अकेला आता है.
आता आहे तुम्ही बघू शकता. आता मी जेवढे होईल तेवढे क्लिप घेतो, तुम्हाला दाखवतो.
Five minutes later.
धूम्रवर्ण विकटमेव चिन्मय सुखदायका.